प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
एकीकडे सरकार विकासाची पुंगी वाजवत असलं तरी विकास केवळ कागदावरच असल्याचं चित्र पेठ तालुक्यातील डेरापाडा गावाचे मन हेलावणारे दृश्य पाहिल्यानंतर स्पष्ट होत आहे. आजही नाशिक जिल्ह्यातील हे नागरी सुविधांपासून किती वंचित आहे ही बाब लक्षात येते. गावाला आजही स्मशानभूमी शेड नसल्यानं मरणानंतरही मृतदेहाला मरण यातना भोगाव्या लागताय हे दुर्दैव. स्मशानभूमी शेड नसल्यामुळे ताडपत्री किंवा छत्र्यांची मदत घेऊन पावसामध्ये अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थांना कसरत करावी लागते. यावरून सरकारच्या विकासाचा दावा किती खरा आहे हे लक्षात येत आहे. नाशिकच्या जिल्ह्यातील टेक नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील कुंभाळे ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या डेरापाडा या तीनशे ते साडेतीनशे लोकसंख्या असलेल्या गावाला स्मशानभूमी निवारा शेड नसल्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. स्मशानभूमी निवारा शेड नसल्यामुळे मृतदेहावर भर पावसामध्ये सरणावर पावसाचं पाणी अडवण्यासाठी छत्र्यांचा आणि ताडपत्रीचा आसरा घेत मृतदेहावर अंत्यविधी करण्याची वेळ आली आहे. या डेरापाडा गावाला स्मशानभूमीमध्ये त्वरित शेड बांधून मिळावं अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे. न्यूज लोकतंत्र एटसाठी एट टेक न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.